दुसरी आहे माकडी, गिरोला, रावणवाडी, बिरसी दासगाव, टेमनी, चंगेरा, कटांगटोला,
कटांगटोला,
बरबसपुरा, बनाथर, सोनबिरी, डांगुर्ली, हिवरा, देवरी, धापेवाडा. अशा एकूण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 या 15 ग्रामपंचायती नामाप्र महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. बऱ्याच मी सांगतो शंका काय असणार आहे, बऱ्याच नागरिकांना असं वाटतं की जनरलमधून काही ठिकाणी तिथे महिला आहेत सध्या सरपंच, तर त्यांना वाटतं की आज महिला आहे पुन्हा कशी महिला दिली, तर ते तुम्ही जाऊन रोस्टर चेक करू शकता. बऱ्याच ठिकाणी सर्वसाधारणमधून महिला दिलेल्या आहेत आणि त्या लोकांचा मग असा समज होतो की आत्ता ही महिला आहे पुन्हा महिला कशी. मी शंकांचं निरसन अगोदरच करतोय. बऱ्याच ठिकाणी सगळ्याच प्रवर्गात SC जनरलमध्ये महिला पण लढू शकते, पुरुष पण. तर बऱ्याच ठिकाणी SC ST मध्ये काही ठिकाणी महिला आहेत, पण मग लोकांचा आक्षेप असतो की तिथे आता तुम्ही जेव्हा रोस्टर मागचं चेक केलं तर ते जनरलचं सीट असतं, तिथे महिला सुद्धा लढू शकते, पुरुष सुद्धा लढू शकतो. तर मी आत्ताची नावं 15 ग्रामपंचायतची वाचून दाखवली, त्या नामाप्र महिला या प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आता आपल्या आरक्षण सोडतीतील सर्वात शेवटचा टप्पा आणि तो म्हणजे सर्वसाधारण प्रवर्गातील महिला आरक्षण निश्चित करणे. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या अधिसूचनेनुसार सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकूण 56 ग्रामपंचायती या निश्चित करण्यात आल्या आहेत गोंदिया तालुक्याकरिता आणि त्यापैकी 28 ग्रामपंचायती या आपल्याला सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी निश्चित करायच्या आहेत. तर ते करताना देखील आपण काय करणार आहोत, ज्या ठिकाणी 20-25 या कालावधीमध्ये महिला सरपंच पद आरक्षित आहे कोणत्याही प्रवर्गाचं, तर त्यांना आपण सोडतीतून वगळणार आहोत. तर ज्या ग्रामपंचायतीमध्ये आज रोजी महिला या पदासाठी ज्या आरक्षित आहेत त्यांची त्या ग्रामपंचायतीची नावं मी या ठिकाणी वाचून दाखवतो.